की जय, संतों की जय, अपने गुरु माता पिता की जय, गुरुदास महाराज की जय। धर्म की, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना, विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। नमः पार्वती पतये, हर हर
सगळ्यांची विनंती आहे, टच होऊ नये, थोडस मागे होऊन राहा.
चला आता आरामात
थोडस मागे होऊन बसाल बरं, एवढं टच होऊ नये.
प्रसाद पंचामृत होता ना, पंचामृत ते वाटणं सुरू करा. पंचामृत वाटणं सुरू करा.
थोडस मागे होऊन चाला, ज्यांचं झालेलं आहे ते मागे व्हा.
सीएनजी टाकून द्या, चला.
हे जे पंचामृत आहे ना?
भारूड करायचं आहे का महिला मंडळ? समजते का तुम्हाला? कोणाला समजते? एकईला समजते. बरं.
आणि भारूड पण सांगा थोडंसं.
हरिओम. लक्ष द्या. आता काही वेळातच हरिपाठाला सुरुवात होईल बरं का. आता काही वेळातच हरिपाठाला सुरुवात होईल. त्याच्या अगोदर सर्व लोक बसा. तुम्हाला सर्वांना अगोदर पंचामृताचा प्रसाद, त्याच्यानंतर महाप्रसाद हे भेटेल. उद्याची सूचना महाराज सांगत आहे.
ले ले, इसको रख, ये लोटा रख.
त्याच्यातलं थोडंसं काढा ना याच्यामध्ये, आपल्या घरचं. त्याच्यातलं थोडंसं आपलं.
ज्यांच्या ज्यांच्या आरत्या आहे ना, आरत्या पटापट घरी नेऊन ठेवून द्या आणि हरिपाठाला पटपट या बा.
ये ले, सब ये उठा, सब उठा, ये लोटा भी है.
सभी माताएं बहनें आमने सामने बैठ जाएं। सुबह 8 बजे रुद्राभिषेक है यहाँ।
पानी नहीं डालना है वहाँ पे, गीला हो
आधा किलो ऐसे ला लीजिए और फल, मीठा प्रसाद वगैरह कुछ ला लीजिए। सुबह 8 बजे रुद्राभिषेक के लिए सब लोग यहाँ उपस्थित हो जाएं और 3 बजे से हरि कीर्तन है।
11 बजे.
11 बजे से हरि कीर्तन, गोपाल काले का कीर्तन जो है, तो 11 से 1 बजे तक और 3 बजे से महाप्रसाद नमो नारायण फिर दीजिए। बढ़िया है, चांगली चांगली है कढ़ी, पुलाव, चावल बढ़िया, महाप्रसाद बढ़िया खाइए।
प्रसाद ग्रहण कीजिए, खाया नहीं जाता, ग्रहण किया जाता है। सनातन धर्म में ग्रहण किया जाता है। हैं? बिल्कुल एकदम बढ़िया, यहाँ बैठ के भोग लगाए, एकदम चांगला चांगला। श्री राधे, श्री राधे। मराठी ना जमी होगी तो माफ करना, क्योंकि बाबा जी ने अभी हमको चांगला बताए हैं, वही बोल दिया। श्री राधे, श्री राधे।
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
और हमारा इनका तो बहुत जमेगा, हमारा इनका तो बहुत जमता है। श्री राधे, श्री राधे।
सर्व लोक खाली बसा, कृपया सर्वजण खाली बसा. माताएं सुनो जरा, खाली बसा.
लाइट है महाराज जी के पास.
गोपाल बालक के लिए कोई अचार देना चाहते हैं तो दे सकते हैं, चिवड़ा वगैरह कुछ भी आता है, सब दे सकते हैं, सब कुछ नहीं है। हाँ, जो देना चाहते हैं दे सकते हैं। कल के लिए महाप्रसाद यहाँ है, जिनको सहयोग करना है तो गुप्ता जी हैं कमेटी के, हमारे शरद भैया हैं और मिश्रा जी हैं, हमारी कमेटी के जो कार्यकर्ता हैं, इनको संपर्क कर सकते हैं और सहयोग राशि जो है, जो दान करना है तो आप दान कर सकते हैं। श्री राधे, श्री राधे।
लक्ष द्या, सर्वजण शांत बसा, प्रसाद घ्या.
ओ आंटी, बांटो ना, बांटो ना, मेरा एक और है ना. इसको लूके मैं गरम.
सर्वजण खाली बसा.
एक है ना.
बाई,
पहिले बसायला लावा, बसायला लावा आणि मग पाठवा.
शांतपणानं बसा. जो जो बसणार नाही त्यांना प्रसाद मिळणार नाही. जो बसणार नाही त्यांना प्रसाद भेटणार नाही. सर्वजण बसा, तुम्हाला जाग्यावर प्रसाद भेटेल. आता विश्वात्मके देवी देवागे तोषावी पुरुषोनी मज द्यावे पसाय दान. जे खळांचे व्यंकटी सांडो, या सत्कर्मरती वाढो, लोका परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्य धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होईतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्ट्वा दुष्ट विजयी होवावे जी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसाव. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. सर्व लोक हात जोडून एक लक्ष द्या माझ्याकडे. अ बायांनो, अ महिला मंडळ, लक्ष द्या माझ्याकडे, 1 मिनिट फक्त, बोलू नका. पहा, आपल्या हातून काही कम जास्त चुका घडल्या असतील, त्यांनी मी श्लोक समोर म्हणतो, तुम्ही तसंच म्हणा. लक्ष द्या. नाम संकीर्तनम यस्य म्हणा. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तन्नमामि हरिं परम, तन्नमामि हरिं परम. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तन्नमामि हरिं परम, तन्नमामि हरिं परम. नाम संकीर्तनम यस्य पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तं नमामि हरिं परम, तं नमामि हरिं परम, तं नमामि हरिं परम. गोपाल कृष्ण भगवान की, भागवत महापुराण की। नमः पार्वती पते, हर हर। बजरंग बली भगवान की, सब साधु संतन की, दवलामेटी में रहने वाले की, जो कल काले में आने वाले हैं उनकी भी, कल प्रसाद पाने वाले की, सभी लोगों की, जो भागवत में आए उनकी भी, जो अभी तक नहीं आए उनकी भी। जय हो, जय हो, वा, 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 वा. उद्या ठीक, लक्ष द्या, उद्या ठीक 11 वाजता गोपाल काल्याच्या कीर्तनाला सुरुवात होईल. ज्यांना ज्यांनी आता 8 दिवसपर्यंत भागवत ऐकलं आहे, जे जे लोक आले नसतील त्यांनी सुद्धा उद्या आणि काल्याच्या प्रसादाला यायचं, यायचं विसरू. महाप्रसाद आहे उद्या. प्रसादे सर्व दुःखानां हानिरशोपजायते. उद्या प्रसाद भेटणार आहे तुमचं 8ही दिवसाचं केलेलं कार्याचं आणि आपल्याला पारितोषिक भेटणार आहे. गोपाल कृष्ण भगवान की. आता थोड्या वेळातच हरिपाठ दणदणीत खणखणीत. तुम्हाला भारूड माहित नाही म्हणून आम्ही भारूड काही करणार नाही. पुढच्या वेळेला पाहू, तुम्हाला जेव्हा माहित राहील तेव्हा.
बरं बरं, कोणाकोणाची इच्छा आहे? कोण मराठीवाले आहे का? कोणी भारूड समजते का? नुक्कड, नुक्कड, लेकिन आध्यात्मिक, आध्यात्मिक नुक्कड़ जो संतों ने गाई है, वो आपके सामने अभी पेश करेंगे। हरिपाठ हुआ ही हुआ कि बिल्कुल सिर्फ 10 मिनट का। हाँ, क्या होता है नुक्कड़ में और क्या है भारूड, ये आपको समझना है। देखो, संत ने, महान संत कौन? एकनाथ महाराज। एकनाथ महाराज कौन? जिनके यहाँ 36 साल तक भगवान ने और सेवा की है। ऐसे पैठण के एकनाथ महाराज, उनका ये भारूड है। आप लोग जरूर आइए, देखिए क्या होता है भारूड।
ए, लाईट लावून द्या बरं.
हा.
लाईट लावून द्या, लाईट.
हा, लक्ष द्या, अजून लक्ष द्या थोडस. उद्या काल्याचं कीर्तन आहे आणि काला करायचा आहे. ए मॅडम, ए, ए बीचवाली, ए, बीच में इंटरफेअर करते रहते. चुपचाप बसा म्हटलं 2 मिनिटं, मग तर खाणंच आहे सारे दिवस. हे घ्या ना, ते घ्या. हा, लक्ष द्या. उद्या गोपाल काल्याचं इथं प्रसाद सर्वांना मिळणार आहे. काय करायचं आहे आपल्याला? आपल्या घरून थोडस दूध, दही आणि साखर जितकं जितकं जमलं तुमच्याकडून तितकं तितकं तुम्ही आणा सर्वातच. आणि सोबत काय आणायचं? ज्याच्या इथं असेल त्यांनी निंबाचं लोणचं आणायचं. त्याच्यात थोडंसं टाका लागते. ज्याच्या इथं नाही आहे तसं काही नाही, खूप जास्त नाही टाका लागत, थोडंसं निमित्त बस एवढं. आणि मिरच्याही टाका लागते आणि त्याच्यात डाळिंब फळंही टाका लागते. ज्याच्याकडे ते ऍपल नसेल तर काय म्हणते त्याला? सेप, सेप, सेप. सेप नसेल तर एपल आणजा. बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये टाकावं लागतं. सर्वांना प्रसाद भेटल. गोपाल कृष्ण भगवान की वा.
एक नहीं, दो का? नहीं, नहीं, दो. कल क्या बोल रहे हैं ना? नहीं, नहीं.
बाय.
ए ए अंजलि, उजाला, उजाला, उजाला का उजाला कौन सा?
एक, दो, तीन, चार, चार, चार पैकेट है, दे दो। नहीं क्या पता नहीं। पेपर कहाँ से? पेपर लाके दो बाबा। महाराज लोकांनी घेतलं नाही, घेतलं. का गंज.